दसरा संपला होता, दीपावली जवळ आली होती. तेवढ्यात एके दिवशी काही तरुण तरुणीचा एन जी ओ आमच्या महाविद्यालयामध्ये शिरला. त्यांनी विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारले, परंतु त्यांच्या एका प्रश्नांवर सगळे महाविद्यालयीन विद्यार्थी गप्प बसले. त्यांना काहीही उत्तर सुचेना. अवघ्या कॉलेजमध्ये शांतता पसरली. त्यांनी विचारलं, जर का दीपावली हा सण भगवान श्री रामचंद्रांच्या चौदा वर्षाच्या वनवासानंतर ते अयोध्येला परतण्याचा उत्सव म्हणून साजरा केला जातो, तर मग दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन का केलं जातं? श्रीरामाची पूजा का नाही केली जात? या प्रश्नावर कॉलेजमध्ये अचानक शांतता पसरली, कारण त्या काळामध्ये ना कुठला सोशल मीडिया उपलब्ध होता, ना कुठले स्मार्टफोन्स. कुणालाच या प्रश्नाचं उत्तर माहीत नव्हतं. तेवढ्यात शांततेचा भंग करत आमच्याच विद्यार्थ्यांमधील एक हात या प्रश्नाचं उत्तर द्यायला वर झाला. त्याला बोलायला सांगितल्यावर त्या विद्यार्थ्याने उत्तर दिलं, दीपावली हा सण दोन युगांशी म्हणजेच सत्ययुग आणि त्रेतायुग यांच्याशी जोडलेला आहे. सतयुगात समुद्र मंथनातून माता लक्ष्मी याच दिवशी प्रकट झाली होती, म्हणून लक्ष्मीपूजन केलं जातं. भगवान श्रीरामसुद्धा त्रेतायुगात याच दिवशी अयोध्येला परतले होते. त्यावेळी अयोध्येवासियांनी लक्षावधी दीप प्रज्वलित करून आपल्या भगवंताचं स्वागत केलं होतं. म्हणूनच या सणाचं नाव दीपावली असं आहे. म्हणूनच या पर्वाची दोन नावे आहेत. लक्ष्मीपूजन हे सत्ययुगाशी संबंधित आहे आणि दुसरं म्हणजे दीपावली हे त्रेतायुगातील प्रभू श्रीराम आणि दिव्यांची आरास यांच्याशी संबंधित आहे. हे उत्तर मिळाल्यानंतर थोडा वेळ पुन्हा सगळीकडे शांतता पसरली, कारण कुणालाच या उत्तराला खोडून काढता येत नव्हतं. अगदी आम्हाला हा प्रश्न विचारणाऱ्या त्या तरुण तरुणीच्या चमूला देखील या यावर काय बोलावं हे कळेना. आणि मग आम्हा सर्व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी एकदमच टाळ्यांचा कडकडाट केला. पुढे कित्येक वर्षानंतर समजलं की तो जो तरुण तरुणींचा कंपू आमच्या कॉलेजमध्ये प्रश्न विचारायला आला होता, तो ज्यांना आजच्या आधुनिक शब्दावलीत लिबरल्स, वामपंथी म्हटलं जातं, त्यांनी पाठवला होता. ही वामपंथींची चमू प्रत्येक कॉलेजात जाऊन तरुणांच्या डोक्यात ही गोष्ट भरवत असे की जर दीपावली ही श्रीरामाशी संबंधित आहे, तर मग दीपावलीच्या सणात लक्ष्मीपूजनाचं औचित्य काय आहे? एकूणच ही वामपंथी चमू विद्यार्थ्यांचं ब्रेनवॉश करीत होती. परंतु आमचं उत्तर मिळाल्यानंतर ती चमू गायबच झाली. एक आणखीन प्रश्न विचारण्यात आला होता आणि आजही विचारण्यात येऊ शकतो, तो म्हणजे लक्ष्मी आणि श्री गणपती यांचं आपापसात काय नातं आहे आणि दीपावलीमध्ये या दोघांचं पूजन का केलं जातं? याचं खरं उत्तर पुढीलप्रमाणे.
लक्ष्मी जेव्हा सागर मंथनामध्ये सागरातून वर आली आणि तिनं भगवान विष्णूंशी विवाह केला, तेव्हा ती सृष्टीच्या धनाची आणि ऐश्वर्याची देवी बनली. तेव्हा माता लक्ष्मीने धन वाटून देण्यासाठी कुबेराला या धनाच्या भांडाराचा व्यवस्थापक म्हणून नेमलं होतं. कुबेराची वृत्ती कंजूसपणाची होती. तो धन वाटण्यापेक्षा केवळ त्याचं रक्षण तेवढं करू लागला. इकडे माता लक्ष्मी त्रासून गेली. तिच्या भक्तांना लक्ष्मीचं धन प्राप्त होत नव्हतं. धनाच्या रूपानं त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होत नव्हती. लक्ष्मीनं आपलं गाऱ्हाणं भगवान श्री विष्णूंसमोर मांडलं. भगवान विष्णू लक्ष्मीला म्हणाले, तू कुबेराच्या जागी रक्षक म्हणून दुसऱ्या कोणाची तरी नेमणूक कर. लक्ष्मी म्हणाली, यक्षराज कुबेर माझा परमभक्त आहे, त्याला वाईट वाटेल. तेव्हा भगवान विष्णूंनी लक्ष्मीला सांगितलं, तू श्री गणपतीच्या दीर्घ आणि विशाल बुद्धीचा त्यासाठी वापर कर. मग लक्ष्मीनं श्री गणपतीला सांगितलं की कुबेर धनभंडारातील धनाच्या रक्ष धनाच्या रक्षणाचं कार्य करीत आहेत आणि तू धनाच्या भंडारातलं धन भक्तांना वाटून द्यायचं काम करावंस. श्री गणपती तर महाबुद्धिमान. तो म्हणाला, देवी, मी ज्यांचं नाव तुम्हाला सांगेन त्यांच्यावर तुम्ही कृपा करा, त्यासाठी तुम्ही मला विरोध करायचा नाही. लक्ष्मीनं गणपतीची ही मागणी मान्य केली. तेव्हापासून श्री गणेश लोकांच्या भाग्यातील विघ्न किंवा अडचणी यांचं निवारण करण्यासाठी त्यांच्यासाठी धनभांडाराचे दार उघडू लागले. कुबेराकडे केवळ धनभंडारावर पहारा करायचंच काम शिल्लक राहिलं. गणपतीची उदार बुद्धी बघून लक्ष्मीनं आपला मानसपुत्र असलेला गणेश याला अशी विनंती केली की ज्या ठिकाणी ती आपला पती श्री विष्णू यांच्यासोबत नसेल तेव्हा पुत्रवत असलेला श्री गणेश त्यांच्यासोबत असेल. दीपावलीत लक्ष्मीपूजन असतं अश्विन अमावस्येला. भगवान विष्णू त्या समयी योगनिद्रेत असतात. या दिवसानंतर अकरा दिवसांनी श्री विष्णू प्रबोधिनी एकादशीला निद्रेतून जागे होतात. लक्ष्मीला नेमकं याच काळादरम्यान पृथ्वी भ्रमण करण्यासाठी म्हणजेच शरद पौर्णिमा ते दीपावली या काळात यायचं असतं आणि या काळात श्री विष्णू सोबत नसल्यानं ती श्री गणेशाला आपल्यासोबत घेऊन येते. म्हणूनच दीपावलीला लक्ष्मी गणेश यांची पूजा केली जाते. पहा ना कसा विरोधाभास आहे. या देशातला आणि हिंदूंचा सर्वात मोठा सण असलेला दिवाळी या सणाबद्दल पाठ्यपुस्तकामध्ये कुठलीही विस्तृत माहिती आढळून येत नाही आणि जी काही माहिती आहे तीही अत्यंत त्रोटक स्वरूपात आहे. हा व्हिडिओ आपणही बघावा आणि इतरांनीही पुढे पाठवावा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.